पिलूला खाण्यासाठी त्यांनी लाल शेव आणली होती. कुणाकुणाला अशी लाल शेव आवडते त्यांनी नक्की सांगा. लहानपणी मी तर खूप खायची, कारण की माझे पण पप्पा मला लहानपणी अशी गोड शेव आणायचे, परत चिवडा पण आणत होते. तर पिलूला त्याच्या पप्पांनी चिवडा आणि गोड शेव आणली होती खाण्यासाठी. तर बघा गोड शेव इकडं पिल्लू खात आहे गोड शेव. आणि इकडं तसाच चिवडा पण आणलेला आहे त्यांनी. हे बघा, आमच्या इकडचा बाजाराचा चिवडा खरंच खूप छान लागतो बरं खायला, खूपच टेस्टी असतो बाजारातला चिवडा. आणि इकडं भाजीपाल्यामध्ये काय काय आणलं मी दाखवते तुम्हाला. हे बघा, पत्तागोबी आणलेली आहे भाजीपाल्यामध्ये. परत कारले कुणाकुणाला आवडते, कारले पण आणलेले बघा त्यांनी. दाखवते तुम्हाला एक मिनिट. हे बघा, टमाटर आणलेले आहेत. परत कांदे पण भरपूर आणलेले आहेत त्यांनी. तर अशा प्रकारे भाजीपाला आणला होता त्यांनी. तर कारल्याची भाजी कुणाकुणाला आवडते नक्की सांगा. मला तर खूप आवडते कारल्याची भाजी. तर दादा आणि ताई कारल्याची भाजी खायलाच पाहिजे, माहिती का, खूप छान असते आणि आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक पण असते. तर सर्वांनी कारल्याची भाजी खात जा. इकडं बघा, पिलूची चालू आहे तयारी चिवडा काढण्याची. त्याचा दवाखाना केला बरं का दादा आणि ताई. तो बिमार होता ना, त्याच्या पायाला म्हणजे फंगल इन्फेक्शन झालं होतं, तर त्याचा पण दवाखाना केला, त्याला पण मेडिसिन दिलं आहे असं. हे बघा, ही ट्यूब दिली त्याला लावायला आणि ह्या गोळ्या दिलेल्या आहे. हे बघा, आता पिल्लू चिवडा मिक्स करून घेत आहे. तर या सर्वांनी चिवडा खायला. बघा आता आमचं पिल्लू कसं मिक्स करून घेत आहे चिवडा. तुमच्या इकडं पण दादा आणि ताई असा चिवडा भेटतो का नक्की सांगा. बघा कसा मिक्स करून घेत आहे. तर या तुम्ही पण चिवडा खायला, खूप छान आहे चिवडा, खूप छान लागतो बरं खरंच चिवडा हा खायला. आम्हाला आज मंगळवारचा बाजार असतो ना, तर बाजारातून असा हा चिवडा आणि परत ही लाल शेव आणली होती. पिलूना खाली बरीच, आता थोडीच राहिलेली आहे.
हे बघा पिलूचं मेडिसिन. ही ट्यूब दिलेली त्याला लावायला, फंगल इन्फेक्शन झालं होतं ना त्याच्या पायाला. आणि परत एवढं मेडिसिन दिलं होतं त्याला. हे बघा त्याच्या दवाखान्याची चिठ्ठी. तर तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा. आवड असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. सर्वांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर धन्यवाद सर्वांना. Tata, bye bye.